भाव आलेला आहे. मुली कमी, मुलं जास्त. म्हणून आपल्या मुलीसाठी मुलगा बघत असताना मुलगीही म्हणते की शेतकरी नवरा नको ग बाई. आणि मुलीचे वडीलही म्हणतायत की मुलीचे वडील जरी शेतकरी असले तरी ते सुद्धा म्हणताय शेतीही पाहिजे आणि नोकरीही, शेतीही पाहिजे आणि नोकरीही पाहिजे. म्हणणाऱ्या मुलीला जर विचारलं की शेती पाहिजे आहे, मग तू शेतात कामाला जाशील का? मुलगी म्हणते शेतात कामाला जाणार पण शेती पाहिजे. का पाहिजे शेती? कारण सगळ्यांना माहित आहे नोकरी जरी गेली तरी सुद्धा शेती अशी आहे की त्या शेतीच्या बळावर मनुष्य आनंदाने जीवन जगू शकतो, म्हणून शेती महत्वाची आहे. आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याचं जीवन फार चांगलं होणार आहे, कारण कितीही जरी पैसा कमावला शेती कमी कमी व्हायला लागलेली आहे, शेतीमध्येही प्लॉटिंग पडायला लागलेली आहे, मोठमोठे बंगले व्हायला लागलेले आहेत. आणि जेव्हा शेती कमी होते लोकसंख्येचा वाढ होतोय, आणि लोकसंख्या जरी वाढली तरी लोकसंख्या वाढल्यानंतर कुणीही रिचार्ज मारल्यानंतर पोट भरणार, कितीही डाटा जवळ असला तरी पोट भरणार नाही. शेवटी भोजन करण्यासाठी अन्न आणि धान्यच लागेल, भाजीपालाच लागेल. अशा वेळेस शेती जेव्हा कमी झालेली असेल किंवा आताही कमी झालेली आहे, त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भावाला किंमत जास्त मिळणार आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याचे चांगले दिवस येतील. फक्त शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अट एवढीच आहे सुखाच्या दिवसांसाठी की भगवान परमात्म्याने योग्य वेळेस योग्य तितका पाऊस पाडला. एवढं जर भगवान परमात्म्याने केलं तर शेतकऱ्यासारख्या बळी राजासारखा राजा नाही. म्हणूनच शेतकऱ्याला बळी राजा म्हटलेला आहे. तो आधीही राजा होता, आताही राजा आहे आणि भविष्यामध्ये राजाच राहणार. म्हणून राजाची पत्नी व्हायचंय. मुलींनी शेतकऱ्याशी विवाह करायला तयार व्हायचं. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कष्ट आहे, ठीक आहे, परंतु आता तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आता जास्त बळाची वापर करण्याची गरज पडत नाही. जर तंत्रज्ञानाचा उपयोग केला तर जास्त कष्ट करण्याची गरज नाही. तंत्रज्ञान विकसित झाल्यानंतर शेतकऱ्यासारखे चांगले दिवस कोणाही वर नाही. शेतकऱ्याशी लग्न का नको मुली का म्हणतायत, लक्षपूर्वक ऐका. मुलींना असं वाटतंय की शेतकरी म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती, शेतकऱ्याच्या घरी गेलं म्हणजे सामान्य माणसासारखं राहावं लागेल. शेतकऱ्याच्या पत्नीला स्टाईलचे कपडे घालता येणार नाही, मुलींच्या मनातला विचार आहे हा. शेतकऱ्याच्या पत्नीला बाहेर फिरायला जाता येणार नाही, कारण शेती म्हटली म्हणजे गाई, बैल, पशु पक्षी. शेतकरी म्हटलं म्हणजे सगळं काम करणं आलंच, कारण शेतामध्ये जर बाया कामाला आल्या आणि घरची स्त्री जर नसेल तर त्या ठिकाणी काम करणाऱ्या बाया सुद्धा काम पूर्ण करत नाही. एखादी जर खरोखर त्या ठिकाणी काम करायला लागली प्रामाणिकपणे तर दुसरी लगेच खडा तिला मारते आणि म्हणते तुला काय गरज आहे, थांब जरा, ये मागे, एवढे काय तास पुढे पुढे चालले तुझे. पण शेतकऱ्याची स्त्री जर सोबत असेल तर ती एवढ्या कष्टाने, स्वतःच शेत आहे म्हणून एवढ्या कष्टाने काम करते की बाकीच्यांना तिच्या बरोबरीने काम करावे लागतात. आणि आजच्या मुलींना मनामध्ये तोच विचार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांनी थोडासाच बदल करायची गरज आहे. जरी विवाह झाला तरी सुद्धा पत्नीला सांगायचंय की काही गरज नाही साधं राहण्याची, कारण बळी राजा आहे आणि राजाची पत्नी कोण असते? राणी असते. आणि राणीने साधं राहण्याची गरज नाही, ती कसंही राहू शकते, कुठेही जाऊ शकते. आणि शेतकऱ्याकडे चार चार गाड्या असतात, एखादा कमवणारा व्यक्ती तरी निश्चित रक्कम घरी महिन्याला घेऊन येत असेल, परंतु शेतकऱ्याला एखाद्या वेळेस मालाची लॉटरी जर लागली तर 4-5 वर्ष जर व्यक्ती एखाद्या कंपनीत जाऊन काम करून जेवढं कमवत असेल तो व्यक्ती एकाच वर्षामध्ये शेतकरी कमवतोय. फक्त विचारांमध्ये बदल करण्याची गरज आहे, थोडं स्वातंत्र्य देण्याची गरज आहे. मुलींनाही त्या ठिकाणी काही हरकत राहणार नाही. उर्वशी किती सुंदर असेल, आणि ज्या उर्वशीला ज्यांनी निर्माण केलं ते भगवान परमात्मा किती सुंदर असतील. म्हणून त्या अप्सरांच्या मनामध्ये एक विचार उत्पन्न झाला की अशा दिव्य पुरुषांबरोबर जर आपल्याला रममाण करायला मिळालं तर आपण किती भाग्यवान ठरणार की यांचा सानिध्य आपल्याला प्राप्त होईल. म्हणून त्या सर्व अप्सरांनी हात जोडून नरनारायणाच्या पुढे विनंती केली की आम्हाला तुमची पत्नी बनवून घ्या, आम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमच्याबरोबर सानिध्य प्राप्त होईल, अंगसंगती होईल, अशी काहीतरी कृपा करा. नरनारायणांनी विचार केला की जर अप्सरांची इच्छा पूर्ण केली नाही तर या अप्सरा शाप देतील आणि न जाणो यांच्या शापाने आपल्या जीवनामध्ये पुढे काय घडेल.
म्हणून नर नारायणांनी आशीर्वाद दिला की या जन्मी नाही पुढच्या जन्मी जेव्हा आम्ही अवतार धारण करू, मी श्रीकृष्ण म्हणून जेव्हा अवतरित होईल त्यावेळेस तुम्हा सगळ्यांचा मी स्वीकार करेल आणि पत्नी रूपाने तुम्हाला मी स्वीकार करून तुमच्याबरोबर विवाह करेल. भगवान श्रीकृष्णाने विवाह केले किती? 16,108. जर कोणी कानांनी ही गोष्ट श्रवण केली की आपल्याच देवाने 16,108 विवाह केले, त्याच्याही मागे एक कारण होतं की जेव्हा नरकासुराचा वध केला आणि कारागृहामध्ये त्या नरकासुराने 16,100 कन्यांना बंद करून ठेवलं होतं, त्यांना मुक्त केलं गेलं आणि भगवान परमात्म्याने त्या सर्व कन्यांना सांगितलं की तुम्ही सकुशल तुमच्या घरी जाऊ शकतात. त्यावेळेस त्या कन्याने हात जोडून विनंती केली, प्रभो आमच्या घरचे लोक आमचा स्वीकार करणार नाहीत. त्याचं कारण, जर घरच्यांना माहीत नसताना या दुष्टाने आमचं हरण करून आणलं आणि आता एवढ्या काही कालावधीनंतर काही महिने व्यतीत झाले आणि तेव्हा तुम्ही आम्हाला घरी पोहोचवतायत, तर कदाचित घरचे आम्हाला पवित्र मानतील, आमचा स्वीकार करतील, परंतु जगत आमचा स्वीकार करणार नाही. कारण या जगाचा नियम आहे, जर एखादी स्त्री घरच्यांना माहीत नसताना घर सोडून निघून गेली आणि काही दिवसानंतर घरी आली तर सर्व समाज त्या स्त्रीकडे चांगल्या नजरेने बघत, आमचा स्वीकार कोणी करणार नाही, आमच्याबरोबर विवाह कोणी करणार नाही. त्याच्यामुळे आमच्या समोर दोनच मार्ग आहे, एक तर आम्ही देह विक्रय करून जीवन जगू वाम मार्गाने किंवा आत्महत्या. भगवान श्रीकृष्ण म्हटले, मी तुम्हाला वाम मार्गानेही जीवन जगू देणार नाही आणि आत्महत्या सुद्धा करू देणार नाही. हे दोनही मार्ग चुकीचे आहेत. म्हणून भगवान परमात्म्याने त्या 16,100 कन्यांचा स्वीकार केला, त्यांच्याबरोबर विवाह केला. परंतु ऐकणाऱ्या लोकांना ज्यावेळेस पूर्ण ज्ञान नसतं त्यावेळेस ते म्हणतायत की आपल्या इष्टदेवाने एवढे लग्न केले, मग आपण 2-3 काय फरक पडणार आहे? 2-3 जाऊ द्या, एक जरी व्यवस्थित सांभाळली तरी बेडा पार हो गया. आणि आता तर एकही मिळणं, कारण आता